Shiv Sena आणि मनसे युतीबाबत रोज बातम्या येत असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज यावर थेटच बोलले. महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होणार असे स्पष्ट शब्दात सांगताना संदेश देणार नाही, मी बातमीच देतो असे सूचक विधान उद्धव ठाकरे यांनी केले. त्यामुळे शिवसेना मनसे यांच्यात सूर जुळणार असे संकेत मिळाले असून अवघ्या महाराष्ट्राची उत्सुकता ताणली गेली आहे. शिवसेना सोडून मिधे गटात गेलेल्या सुजाता शिंगाडे आपल्या कार्यकर्त्यासह पुन्हा स्वगृही परतल्या. मातोश्री निवासस्थानी उद्धव ठाकरे यांनी त्यांचे शिवसेनेत स्वागत केले. यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना उद्धव ठाकरे यांनी मनसेसोबत युतीबाबत प्रथमच भाष्य केले. चर्चा सुरू आहे का असे पत्रकारांनी विचारताच मी एका वाक्यात तुम्हाला सांगितले आहे, त्याच्यातले बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आम्ही बघतोय असे उत्तर उद्धव ठाकरे यांनी दिले. उद्धव ठाकरे, राज ठाकरे कधी एकत्र येणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण शिवसेनेने अधिकृत प्रस्ताव पाठवावा मग पाहू असे मनसे म्हणत आहे. त्यावर तुमची प्रतिक्रिया काय असे पत्रकारांनी विचारले असता ठीक आहे, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल असे उद्धव ठाकरे म्हणाले आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. तुम्ही कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल असा प्रश्न येताच संदेश कशाला, मी बातमीच देतो तुम्हाला असे सांगत उद्धव ठाकरे यांनी सूर जुळत असल्याचे संकेत दिले. माझ्या शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही. त्यांचे सैनिक आणि माझे शिवसैनिक एकमेकांच्या संपर्कात आहेत. त्यांच्याही मनात संभ्रम नाही. त्यामुळेच संदेश वगैरे देण्यापेक्षा माझं स्पष्ट म्हणणं आहे की जी काही बातमी द्यायची आहे ती बातमी आम्ही देऊ असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी पुढे सांगितले. महापालिका निवडणुका जवळ येत असतानाच शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याची चर्चा मागील काही दिवसांपासून सुरू आहे. महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांची देखील अशीच भावना आहे. या पार्श्वभूमीवर अनेक घडामोडी घडत असतानाच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज आपल्या शिवतीर्थ या निवासस्थानी तातडीची बैठक घेत मनसे पदाधिकाऱ्यांचे म्हणणे ऐकून घेतले. यावेळी दोन्ही पक्षांमध्ये एकत्र येण्याबाबत सकारात्मक बोलणं असेल तर चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे अशी भूमिका पदाधिकाऱ्यांनी मांडली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.